बंधू आणि भगिनीनो, आज आपण पाहणार आहोत रत्नसुत्ताचा मराठी अनुवाद. रत्नसुत्ताचे पहिले पद आहे यानीध भूतानी समागतानी भूम्मानि वा यानी व अंतलिखे तथागत देवननुस्सपूजित बुद्ध नमस्साय सुवत्थि होन्तु. रत्नसुत्ताच्या पहिल्या पदाचा अर्थ असा की जे भूमिगत किंवा आकाशातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी विनंती करतो की आपण तथागत बुद्धाला नमस्कार करू जेणेकरून तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे दुसरे पद आहे यानीध भूतानी समागतानी भूम्मानि वा यानी व अंतलिखे तथागत देवननुस्सपूजित धम्म नमस्साय सुवत्थि होन्तु. रत्नसुत्ताच्या दुसऱ्या पदाचा अर्थ असा की जे भूमिगत किंवा आकाशातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी विनंती करतो की ज्याला सर्व मनुष्य आणि देव आदी पूज्य मानतात त्या तथागताच्या धम्माला नमस्कार करू जेणेकरून तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे तिसरे पद आहे यानीध भूतानी समागतानी भूम्मानि वा यानी व अंतलिखे तथागत देवननुस्सपूजित संघ नमस्साय सुवत्थि होन्तु. रत्नसुत्ताच्या तिसऱ्या पदाचा अर्थ असा की जे भूमिगत किंवा आकाशातील प्राणी येथे जमले असतील त्यांना मी विनंती करतो की ज्याला सर्व मनुष्य आणि देव आदी पूजतात त्या तथागताच्या संघाला नमस्कार करू जेणेकरून तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे चौथे पद आहे यानीध भूतानी समागतानी भूम्मानि वा यानी व अंतलिखे सब्बेवभूता सुमना भवन्तु अथोपि सक्कत सुन्तु भासित. रत्नसुत्ताच्या चौथ्या पदाचा अर्थ असा की जे भूमिगत किंवा आकाशातील प्राणी येथे जमले असतील ते सर्व आनंदित होवोत आणि सुभाषित आदरपूर्वक ऐकतो. रत्नसुत्ताचे पाचवे पद आहे तस्मा हि भूता निसामेत सब्बे मेत्तं करोथ मानुसिया पजाय दिवा रत्तोच हरंती ये बलिं तस्माहि ने रख अप्पमत्ता. रत्नसुत्ताच्या पाचव्या पदाचा अर्थ असा की म्हणून हे सर्व प्राण्यांनो, हे ऐका व मनुष्य जातीवर प्रेम करा. रात्रदिवस मनुष्य तुमची जोपासना करतात म्हणून त्यांचे तुम्ही सावधानपणे रक्षण करा. रत्नसुत्ताचे सहावे पद आहे ये किंची वित्त इध वा हूर्वा सग्गेसु वा यम रत्न पणीत न नो सम अत्थि तथागते इदंपि बुद्धे रत्न पणीत एतेन सच्चन सुवत्थि होतुं। रत्नसुत्ताच्या सहाव्या पदाचा अर्थ असा की इहलोकी किंवा परलोकी जे धन असेल किंवा स्वर्गात जे उत्तम रत्न असेल ते आमच्या तथागताच्या तोडीचे असणार नाही. बुद्धांचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नाचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे सातवे पद आहे. ख्यम विरांग अमत पणीत यज्जगा साक्यमुनी समाहितोन तेन समाथि किंची इदंपि धम्मे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतुं। रत्नसुत्ताच्या सातव्या पदाचा अर्थ असा की ज्या निश्चल मनाच्या शाक्यमुनीने तृष्णाक्षयमय विरागमय अमर असा जो उत्तम धन जनाला त्याच्यासारखा दुसरा नाही. धम्माचे ठाई वरणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नाचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे आठवे पद आहे. यम बुद्धसेठ्ठो परिवण्मयी सुचिं समाधिमानंतरिकन्माहु समाधिना तेन सभोन विजजती इदंपि धम्मे रत्न पणीत एकेन सच्चेन सुवत्थि होतुं। रत्नसुत्ताच्या आठव्या पदाचा अर्थ असा की ज्या शुद्ध समाधीची बुद्धश्रेष्ठाने प्रशंसा केली, जिला ताबडतोब फळ देणारी म्हणतात, त्या समाधी सारखी दुसरी नाही. धम्माचे ठाई वासणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नांचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे नववे पद आहे. ये पुग्गला अठस्त पसथा सारी येतानी युगानी होंती ते दक्षिणेच्या सुगतस सामवका एतेसु दिन्नानिम्ह फलानी इदंपि संघरत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतुं। रत्नसुत्ताच्या नवव्या पदाचा अर्थ असा की सज्जनांचे पसंत ज्या आठ व्यक्ती ज्यांच्या चार जोड्या होतात ते सुगतचे श्रवक पूजनीय होत, त्यांना दिलेले दान महाफलदायक होते. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे दहावे पद आहे. ये सुप्पयुत्ता मनसा दळहे निक्कामिनो गोतमसासनम्हि ते पत्तिपत्ता अमत विघ्य लद्धा मुधा निब्बुती भुंजमाना इदंपि संघे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतुं। रत्नसुत्ताच्या दहाव्या पदाचा अर्थ असा की जे सर्वस्वाचा त्याग करून दृढ मनाने गौतमाच्या धम्मात प्रवेश करतात ते अर्हंतपद प्राप्त करून आणि अमृताचे अवलोकन करून अनायासे मिळालेल्या शांतीचा उपभोग घेतात.
संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नांचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे अकरावे पद आहे. यथिंदखीले पठविन सितोसिया चतुब्भी वातेभी असंपकंपियो तथुंप सप्पुरिसं वदामि यो अर्यसच्चानी अवेच्च पस्ती इदंपि संघे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतुं। रत्नसुत्ताच्या अकराव्या पदाचा अर्थ असा की जे गंभीर प्रज्ञाने उत्तम रीतीने उपदेशिलेल्या चार आर्य सत्यांची भावना करतात ते जरी किती बेसावधानाने वागले तरी आठवा जन्म घेत नाहीत. संघाचे ठाई वसानारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नाचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे बारावे पद आहे. ये अर्यसच्चानी विभाव्यंती गंभीरपणेन सुदेसितानी किंचापि ते होंती भूसप्पमत्ता ते भव अठम आदियंती इदंपि संघे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतु। रत्नसुत्ताच्या बाराव्या पदाचा अर्थ असा की जे गंभीर प्रज्ञेने बुद्धाने उत्तम रीतीने उपदेशिलेल्या चार आर्य सत्यांची भावना करतात ते जरी कितीही बेसावधपणे राहिले तरी आठ लोक धर्माने विचलित होत नाही. संघाच्या ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नाचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होईल. रत्नसुत्ताचे तेरावे पद आहे. सहावस दस्सन संपदाय तयस्सु धम्मा जहिता भंती सक्कायदिट्ठी विचिकिच्छितंस सीलब्बत वा पियदत्थि किंची चतुःपायेहीच विप्पमुतो चाभिठानानि अभबोकांतु इदंपि संघे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतु। रत्नसुत्ताच्या तेराव्या पदाचा अर्थ असा की सम्यक दृष्टी प्राप्त झाल्यावर तो चार आर्य सत्यांची भावना करणारा देहात्मदृष्टी, कुशंका व व्रत वैकल्य, उपासना सारख्या गोष्टींवर असलेला विश्वास या तीन गोष्टी सोडून देतो. चार दुर्गतीपासून मुक्त होतो व सहा वाईट गोष्टी त्यांच्या हातून घडणे असंभवनीय होते. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम आहे. ह्या रत्नांचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होवो. रत्नसुत्ताचे चौदावे पद आहे. किंचापि सो कम्म करोति पापक कायेन वाचाउद चेतसावा अभबो सो तस् पटिच्छदाय अभबता दिट्ठ पदस्य वुत्ता इदंपि संघे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतु. एक चार. रत्नसुत्ताच्या चौदाव्या पदाचा अर्थ असा की जर त्याच्याकडून कायेने, वाचेने किंवा मनाने काही वाईट घडले तर ते तो कदापि झाकून ठेवणारे नाही. निर्वाणपदे ज्याने प्राप्त केले आहे अशा व्यक्तीच्या हातून कोणतेही वाईट कृत्य घडणे शक्य नाही. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नांचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होवो. रत्नसुत्ताचे पंधरावे पद आहे. वनप्पगुंबे यथा फुस्सितगे गिम्हाणमासे पठिमस्मिन गिम्हे तथोपमन धम्मवर अदेसी निब्बाणगामिन परमहिताय इदंपि बुद्धे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतु. रत्नसुत्ताच्या पंधराव्या पदाचा अर्थ असा की उन्हाळ्याच्या पहिल्या महिन्यात जसा एखादा वनगुल्म सागर प्रफुल्लित व्हावा तवदत बुद्धाने निर्वाणगामी परमश्रेष्ठ धम्म लोकहितार्थ उपदेशिला. बुद्धाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नांचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होवो. रत्नसुत्ताचे सोळावे पद आहे. वरो वर्णू वरदो वराहरो अनुत्तरो धम्मवर अदेसी इदंपि बुद्धे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतु. रत्नसुत्ताच्या सोळाव्या पदाचा अर्थ असा की श्रेष्ठ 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 श्रेष्ठतम असणाया अनुत्तर अशा बुद्धाने सद्धम्म उपदेशिला आहे. बुद्धाचे ठाई वसलेले हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नांचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होवो. रत्नसुत्ताचे सतरावे पद आहे. क्षीणपुराण नव नत्थि संभव विरत्तचिता आयतिके भस्मी ते क्षीणबीजा अविरुल्हिछंदा निब्बांती धीरा यथा यंपदीपो इदंपि बुद्धे रत्न पणीत एतेन सच्चेन सुवत्थि होतु. रत्नसुत्ताच्या सतराव्या पदाचा अर्थ असा की ज्याचे जुने कर्म क्षीण झाले आहे व नवे उत्पन्न होत नाही, जे भावी जन्माविषयी निरपेक्ष आहे, ते क्षीणबीज आणि विरहित धीर पुरुष ह्या प्रदीपाप्रमाणे निर्वाण पावतात. संघाचे ठाई वसणारे हे उत्तम रत्न आहे. ह्या रत्नाचे स्मरण केल्याने तुमचे कल्याण होवो.